छत्रपती संभाजीनगर शहरासाठी २,७४० कोटीवर गेलेल्या नवीन पाणीपुरवठा योजनेवर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात ७० वेळा सुनावणी होऊनही कामाची प्रगती मात्र ५९% इतकीच आहे. जेव्हीपीआर सोबत झालेल्या ३ वर्षाच्या करारानुसार आतापर्यंत ६८% काम होणे अपेक्षित होते. प्रत्यक्षात ९% काम कमी झाल्याची बाब खंडपीठाच्या निदर्शनास आणून दिली. मनपाच्या हिश्श्याचा ८२२ कोटी रुपयांचा निधीसंबंधित माहिती सादर करण्याचे आदेश न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती RM. Joshi यांनी दिले आहे.
जायकवाडीपासून जलवाहिनी अंथरण्याचे काम 68.7 किलोमीटर असून आतापर्यंत 27 किलोमीटर काम झाले, असे त्यांनी सांगितले. 14 जलकुंभांची कामे सुरू आहे. त्यापैकी 15 पैकी 34 कुंभांची कामे घेण्यात आली. 18 जलकुंभांची कामे थांबवली. सध्या 14 जलकुंभांची कामे सुरू आहे. या कामाबद्दल समितीच्या बैठकीत चिंता व्यक्त करण्यात आली. योजनेच्या कामाला 4 फेब्रुवारी 2021 रोजी कार्यभरण्यात देण्यात आले. 3 वर्षात संपूर्ण काम करायचे होते आणि 1 वर्ष देखभाल दुरुस्तीचा करार होता. 3 वर्ष संपली तरी कामे 49% इतकेच झाले आहे. शासनाच्या वतीने मुख्य सरकारी वकील अमरजितसिंह गिरासे, जेव्हीपीआरतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ RM. Dhode, जीवन प्राधिकरण ज्येष्ठ विधिज्ञ राजेंद्र देशमुख, ॲडव्होकेट विनोद पाटील, NHMIतर्फे ॲडव्होकेट दीपक मनोरकर, महावितरण ॲडव्होकेट अनिल बजाज यांनी काम पाहिले. जायकवाडी येथे बांधण्यात येणाऱ्या जॅकवेलच्या कामास 143 दिवसांचा विलंब झाला. यावेळी हनुमान टेकडी व टीव्ही सेंटर येथील जलकुंभांची कामे पूर्ण झाले. हिमायतबाग येथील जलकुंभ अपूर्ण आहे. मराठवाडा जीवन प्राधिकरणाने आक्षेप घेतल्यानंतर या जलकुंभांची कामे केली जाणार आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.